नमस्कार, NDTV मराठीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाडक्या बाप्पाच्या आगमनाची तयारी ही सर्वत्र चालू आहे. मंडळ अनेक देखावे उभारतायत, सगळीकडे बाजारपेठा भरलेल्या आहेत, परंतु लाडक्या बाप्पाच्या लाडक्या प्रसादाची तयारी देखील जोमाने चालू आहे. तुम्ही बरोबर ओळखलं, मी आत्ता एका पुण्यातल्या अशा ठिकाणी आलेली आहे जिकडे लाडक्या बाप्पाच्या लाडका प्रसाद म्हणजेच उकडीचा मोदक हा खूप मोठ्या प्रमाणात बनवला जातो. तर ही नेमकी संकल्पना काय आहे, किती मोदक इथे बनवले जातात, काय त्याची प्रोसेस आहे, हे सगळं जाणून घेण्यासाठी आत्ता माझ्यासोबत आहेत भारती मेधी, ज्यांचा ही सगळी मोदकची जी फॅक्टरी आपण बघतोय ती संकल्पना त्यांची आहे. ताई, स्वागत NDTV मराठीमध्ये. म्हणजे मी मगासपासून हे सगळं बघतेय, खूप छान वाटतंय हे सगळं बघून, कारण आपली एक पारंपरिक डिश आहे, त्याला थोडंसं टेक्नॉलॉजीचा वापर करून तुम्ही मशीन वापरून थोडंफार, आणि पण जी पारी आपण पाडतो ती तर शक्य नाही मशीननी पाडणं, ते बायका करतायत. तर नक्की ही संकल्पना कशी आली, कुठून सुरुवात झाली या सगळ्याची?
या सगळ्याची सुरुवात गणपतीला गूळ खोबरं आवडतं आणि हा कोकणातला पदार्थ, कोकणामध्ये तांदूळ जास्त पिकला जातो, त्यामुळे तिकडनं तो आला की तांदळामधनं तांदळाच्या पिठीचे उकडीचे मोदक बनवायचे.
हो, बरोबर.
हा कोकणातला पदार्थ आहे खरं तर. आणि याचाच आम्ही हे जे व्यावसायिक रूप आलंय ते पुणेकरांनी पसंती दाखवल्यामुळे याला व्यावसायिक रूप आलेलं आहे.
अच्छा. आणि मग हे जे सगळं आपण बघतो आता, हे जे सेटअप केलं, ही संकल्पना की तुम्हाला का वाटलं की ह्याचं थोडंसं व्यावसायिक रूप आपल्या पारंपरिक पदार्थाला द्यावी?
या पारंपरिक पदार्थ, हा पदार्थ तसा बनवायला खूप किचकट आहे. काही चुकलं तरी ते गणित विस्कट आहे.
हो हो हो.
इतका सुंदर आणि छान मोदक बनवणं प्रत्येकाला शक्य नाही आहे आणि ग्राहकांची पसंती त्याला जास्त आली. मग ही दोन्ही म्हणजे गरज आणि आवड या दोन्हीचं सांगड घालून आम्ही हा उद्योगात या मोदकाचं रूपांतर उद्योगासाठी केलं.
आपण ही संकल्पना कुठून आली आपण बघितलं, पण आपण जे पहिली प्रोसेस बघितली की त्या भांड्यामध्ये उकड तयार केली जाते, तर त्याची प्रोसेस कशी होते, किती वेळ लागतो त्याला व्हायला?
त्याची प्रोसेस सेम आहे, जसं आपण पहिलं पारंपरिक पद्धतीने एक वाटी पीठ आणि एक वाटी पाणी असं घेऊन जे करतो तेच पद्धत आहे, फक्त आता हे किलोमध्ये झालं, मोठ्या प्रमाणामध्ये झालं, त्यामुळे त्याचं मशीनामध्ये आम्ही उकड काढून घेतो असं.
तसं मोठ्या प्रमाणात. अच्छा, आणि मग त्याच्यानंतरची प्रोसेस काय असते?
त्याच्यानंतर त्या पिठाला एकत्रीकरण करून मळून घेतलं चांगलं जातं आणि एका साईजचे त्याचे गोळे बनवले जातात पिठाचे. मग ते गोळे बनवून त्याच्यानंतर त्याची ती पारी होते आणि मग त्याच्यामध्ये सारण बनवून मोदक बनवला जातो त्याचा.
आता आपण बघतोय की एवढ्या मोठ्या प्रमाणावरती हे सगळं केलं जात आहे, तर साधारण मी मगाशी सुद्धा खाली टार्गेट वाचलं, ते 1.5 लाखाचं टार्गेट होतं, तर नेमकं टार्गेट किती आहे?
आता आमचं हे गणपतीचं या वर्षीचा अंदाज आहे 5 लाखाचं टार्गेट आहे आमचं 10 दिवसाचं. 5 लाखाच्या म्हणजे आम्ही आमचं ठरवून घेतलं की आपण 5 लाख मोदक करू, नाही म्हटलं तरी आमचे तुमचे आमचे तुमचे करून आम्ही 6-6.5च्या पुढे नक्की जाणार.
अच्छा, पण मग जेव्हा 5.5-6 लाखाचं टार्गेट किंवा 5 लाखाचं आपण जर म्हणलं, तर दिवसाला किती बनवायला लागतील साधारणतः? तेवढी कपॅसिटी आहे का?
आहे आहे तेवढी सगळी कॅपॅसिटी आहे.
म्हणजे बायकांची नाही, पण एकंदरीतच वेळ आणि सगळं तो समीकरण साधत वेळेचं, मुहूर्ताचं किंवा गणपती बाप्पाचं आगमनाचं सगळं साधून साधारणतः दिवसाला किती बनवायला लागतात?
आता आम्ही दिवसाला नाही म्हटलं तरी 50,000 मोदक आम्ही बनवतो.
बनवते.
हां,
आणि आत्ता किती तयार आहेत?
4.5 पर्यंत तयार आहेत आमचे.
अरे बापरे! म्हणजे आपण बघितलं की आता एवढ्या मोठ्या प्रमाणात खरं तर हे मोदक तयार आहेत आणि अजून त्याची पुढची प्रोसेस चालू आहे. आता इकडे जर बघितलं की तिकडे उंडे पाडल्यानंतर किंवा जे गोळे असतात पिठाचे, त्याच्यानंतर इकडे अंतिम टप्प्यात जिकडे आकार दिला जातो तिकडे हे मोदक येतात. तर ताई, माझा प्रश्न असा आहे की पारंपरिक जो आपला पदार्थ आहे त्याला एक व्यावसायिक प्लॅटफॉर्म मिळालेला आहे, त्यासोबतच बाप्पाची सेवा तर होतेच, पण यातनं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की महिलांना रोजगार मिळतो. तर नेमकं किती महिला असतात इथे?
इथे जवळजवळ 43 महिला आता आम्ही काम करतो इकडे, आणि सारण बनवायचं काम तिथे 20 एक महिला काम करतात.
अच्छा, सगळीकडे महिलाच आहेत.
महिलाच आमच्याकडे जेंट्स नाही आहेत.
हे खूप खूप महत्त्वाचा आणि खूप एक महत्त्वाचा संदेश दिलेला आहे की सगळीकडे म्हणजे आता इथे फक्त मोदक बनवले जातात, जिकडे सारणाचं काम चालतं तिकडे देखील महिला आहेत. म्हणजे 100% महिलांनी चालवलेली ही फॅक्टरी आहे. म्हणजे आज या घडीला तुम्हाला काय वाटतं मॅम की किती महत्त्वाचा संदेश आहे हा?
खूप महत्वाचं आहे, म्हणजे नारी शक्ती काय आहे ती या मोदकाच्या ह्याच्यात नाही दाखवते, म्हणजे स्त्री कुठेच कमी नाही आहे हे इथे
हो, एक एवढा मोठा व्यवसाय. मग आता ही शेवटची प्रोसेस काय असते, जरा थोडंसं आम्हाला सांगा की कसं नेमकं बनवलं जातं?
ही शेवटची प्रोसेस आहे ती त्यामध्ये पारी बनवली जाते.
पारंपरिक याच्याने, आणि त्याच्यानंतर तो मोदक हातावर घेतला जातो आणि त्याच्यात सारण भरलं जातं आणि एकंदरीत 12 ते 14 पाकळ्या काढल्या त्याला मोदक बनवला जातो, आकार दिला जातो.
अच्छा ताई, मग आता आपण थोडंसं मोदक कसा बनवायचा हे तुम्ही मला शिकवा, कारण आपण बघतोय की एवढं सुंदर पद्धतीने ते मोदक बनवत आहेत. तसं तर खरं जमणं अशक्य, कारण हे रोजचं प्रॅक्टिस लागते त्याला. तर मला फक्त मोदक कसा बनवतात हे तुम्ही मला सांगा. आणि आपण बघतोय की हे जे सगळा एवढा मोठा सेटअप आहे, या सेटअपमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून, जवळपास 10 एक वर्ष झाले असतील, जास्त, किती वर्ष झाले?
आम्ही 2009 पासून सुरू केलंय फुल फ्लेसमध्ये काम करायला.
10 वर्ष झालेली आहेत. हा सगळा सेटअप झालेला आहे आणि या 10 वर्षांमध्ये किती किती लाख मोदक बनवले असतील ह्याचा काही अंदाजा नाही, पण आता या वर्षीचंच टार्गेट आहे त्यांचं 6-6.5 लाखाचं आणि ताई म्हणतायत की ऑलरेडी 4-4.25 लाख त्यांचे तयार आहेत. पण आज एक खूप दोन महत्त्वाच्या गोष्टी इथे दिसून आल्यात की पारंपरिक जी आपली जो आपला पदार्थ आहे त्याला व्यावसायिक रूप देणं गरजेचं आहे. कानाकोपऱ्यात पोचणं तितकंच महत्त्वाचं आहे आणि त्यासोबतच महिलांचा जो रोजगार आहे तो सुद्धा एक महत्त्वाचा संदेश आज या सगळ्यातून आपल्याला मिळतोय. मोदकांची फॅक्टरी. ताई, अजून एक महत्त्वाचा प्रश्न असा की जर लोकांना ऑर्डर करायचं असेल तर ते कसं करू शकतात?
इथे होलसेलच काम चालतं आमचं आणि ऑर्डरसाठी आता आमच्या मोदक घर, मेडीज मोदक घर म्हणून आमचं आउटलेट आहे कोथरूड आणि कर्वेनगरमध्ये, तर तिकडे तुम्ही घेऊ शकता मोदक.
अच्छा, बरं, आता मला तुम्ही शिकवा की हे कसं, मी हँडग्लोव्स घालू हे आणि कसं करतात हे मला जरा तुम्ही स्टेप बाय स्टेप सांगणं गरजेचं आहे, कारण मोदक बनवणं मी जसं म्हणलं की एक खूप मोठं टास्क आहे. सो तुम्ही मला सांगा की पहिलं नेमकं कसं करतात मोदक बनवायच्या वेळेस?
ही पारी पूर्णपणे हातात घ्यायची आणि ती हातावर अशी नाचली पाहिजे, सरकली पाहिजे.
हां. ओके. ही पारी पहिल्या हातात घेतली पाहिजे.
त्यानंतरून
ओके, ही मी हातात घेतली. ही पारी हातात घेतल्यानंतर काय करायचं असतं?
ही अशी सरकली पाहिजे हातामध्ये.
ओके.
त्यानंतर हे असं सारण घ्यायचं,
हां, हे सारण घ्यायचं पारीवर. ओके. आणि हां, हां,
हे दोन बोटं खाली, हे वरती, 1 2
ओके.
3.
अशी पाकळ्या.
हां, हलक्या हाताने, हलक्या हाताने.
हे तसं खूप अवघड काम आहे आणि हो.
नाजूक काम आहे, अवघड नाहीये, नाजूक आहे हे.
आणि
फिरवा.
हे असं एक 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 जवळ जवळ करायचं केलं.
हां, जवळ जवळ करायचं, हाताची मूठ करा.
ओके. आणि
करा गोळ्या.
नाही म्हणजे ठीक आहे. खूप अवघड काम आहे हे. हे मला आता कळून आलेलं आहे, कारण मोदक बनवणं हे सोपं काम नाही आणि तुम्ही दिवसातनं 50,000 मोदक बनवताय म्हणजे खरंच हे खूप जास्त अवघड काम आहे. आणि खरंच एक सल्यूट तुम्हाला की तुम्ही एक खूप चांगला उपक्रम राबवताय. सगळ्यात पहिले तर मी जसं वारंवार या गोष्टीचा उल्लेख केला की तुम्ही महिलांना रोजगार दिला, त्यातूनच बाप्पाची तर सेवा होतेच. आणि तुम्हाला काय वाटतं की एकंदरीत आता जो आपल्या पदार्थांना किंवा महाराष्ट्रीयन पदार्थांना जो आता वाव मिळतोय, ते अजून एका मोठ्या प्लॅटफॉर्मवरती जाण्यासाठी काय केलं पाहिजे?
आपली गुणवत्ता टिकवली पाहिजे, चव टिकवली पाहिजे आणि ते ती जी हे काय म्हणावं, पारंपरिक मोदक, मशीनचा मोदक नाही, तोच मोदक कंटिन्यू झाला पाहिजे.
मशीनचा मोदक.
आणि हे प्रत्येकाने आपल्या पुढच्या पिढीला सांगितलं पाहिजे की हा मोदक आहे, गणपती बाप्पाला आवडतो. म्हणजे आत्ताच्या पिढीला, आत्ताची पिढी याला मोमोज म्हणते, स्वीट मोमोज.
एक्झॅक्टली. हो हो.
हे बरोबर नाही आहे, हे आपल्या संस्कृतीतला पदार्थ आहे. मग संस्कृती जपायची झाली तर ही आपल्या प्रत्येक घरी प्रत्येकाने सांगितलं पाहिजे की हा उकडीचा मोदक आहे आणि हा गणपती बाप्पाला आवडतो. असं जर प्रत्येकाने करत गेलं तर याला तोड नाही दुसरीकडे कुठेच.
खूप खूप अत्यंत महत्त्वाचं अजून एक गोष्ट सांगितलेली आहे भारतीताईंनी की ह्याला स्वीट मोमोज न म्हणता उकडीचा मोदक, कारण उकडीचा मोदक हा उकडीचाच मोदक असतो, ते स्वीट मोमोज नसतात. आणि गणपती बाप्पाला उकडीचे मोदक आवडतात आणि गणपती बाप्पाच्या लाडक्या गणपती बाप्पाच्या खरं तर लाडक्या प्रसादाला हे जे सगळं एक मोठा सेटअप जो करण्यात आलेला आहे, जवळपास 5 ते 5.25 लाख मोदक यावर्षी हे तयार करण्यात येणार आहेत. आणि त्यासोबतच जर कोणाला ऑर्डर करायचं असेल तर त्यांनी ते पण सांगितले की जे त्यांचं आउटलेट आहे तिकडे ते आत्ता उपलब्ध आहेत. आणि ही सगळी प्रोसेस जी आपण बघितली मोदक बनवायची, त्याच्यामध्ये त्या पारीमध्ये सारण घालायचं, त्याच्यानंतर पाकळ्या पाडायच्या आणि त्याच्यानंतर स्टीमरमध्ये ते स्टीम केलं जातं. असं या फॅक्टरीमध्ये जवळपास दररोज 50,000 मोदक हे बनवलेल्या जातात. जसं मी म्हणलं की उत्साह हा शिगेला पोचलेला आहे, त्यासोबतच जे इतर जे पदार्थ आहेत महाराष्ट्रीयन पदार्थ, तर त्याला वाव कसा मिळाला पाहिजे हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. कॅमेरा पर्सन निकेतन मानेसह रेवती हिंगवे, NDTV Marathi, Pune.